महिलांच्या विकासासाठी आजपर्यंत शासनाने अनेक योजना सुरू केल्या, त्या राबवल्या आणि अंमलात देखील आणल्या. त्याचंच जिवंत उदाहरण म्हणजे लाडकी बहिण योजना. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत महिलांना 6 हप्ते मिळाले आणि त्यामुळे महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी मोठा फायदा देखील झाला. आता महिलांसाठी अशीच दुसरी एक योजना शासनाने आणली आहे. ती योजना म्हणजे पिंक-ई रिक्षा योजना. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने पिंक-ई रिक्षा योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत 3 लाखांच्या आत उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना ही रिक्षा घेण्यासाठी कर्ज तसेच अनुदान देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत 3000 रिक्षांसाठीचे अर्ज भरून घेण्याचे उद्दिष्ट आहे. आतापर्यंत 135 अर्ज आले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय आणि महिला बालकल्याण विभाग यांच्यासोबत महापालिकेच्या समन्वयाने ही योजना राबवण्यात येत आहे. त्यानुसार शासनाकडून ई रिक्षासाठी नागरी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका तसेच या योजनेअंतर्गत मान्यता देण्यात आलेल्या खाजगी बँकांकडून या रिक्षासाठी देण्यात येणारे 70% कर्ज लाभार्थी महिलांना 5 वर्षात परतफेड करावी लागणार आहे. या योजनेचे अर्ज क्षेत्रीय कार्यालयामधील समाज विकास विभागामध्ये कार्यालयीन वेळेत उपलब्ध आहेत. भरलेले अर्ज कागदपत्रांसह या ठिकाणी जमा करावे लागणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटींचेही पालन करावे लागणार आहे. त्या अटी म्हणजे लाभार्थी कुटुंब महाराष्ट्राचे रहिवासी असावे, अर्जदार महिलेचे वय हे 20 ते 40 वर्षापर्यंत असावे, तसेच अर्जदार महिलेचे बँकेमध्ये खाते असावे, तसेच या महिलेचे उत्पन्न हे 3 लाखांपेक्षा जास्त नको, तसंच विधवा, कायद्याने घटस्फोटित, दारिद्र्यरेषेखालील महिलांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे.